Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं रुपाली वाघ या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा ब्लॉग आहे तर तुम्हाला तर तसं माहितीच आहे आता सगळ्यांनाच, स्कूल तर चालू झाले आहेत मुलांच्या सगळ्यांच्या, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांच्या 15 जूनपर्यंत स्कूल चालूच होऊन जातात. आणि स्कूल चालू झाल्या का म्हणले आयांना म्हणजे मम्मी लोकांना खूप हे असतं, बुक्सला कवर वगैरे लावा, मुलांच्या भरपूर कामं असतात. तर आज तेच थोडंसं त्याच्यावरच ब्लॉग करते. आणि उद्या शिवची स्कूल चालू होणार आहे. शिवची फर्स्ट स्टँडर्ड नवीन स्कूलमध्ये ती जाणार आहे, तिच्याच बहिणीच्या श्रेयाच्या. आणि तर आज आम्ही कवर लावायचे कामं करतोय, तर मला कोण हेल्प करते मी तुम्हाला दाखवते. शिव लोळती आहे आणि बाबा हेल्प करताय कवर लावायला.
उठून बस.
आणि शिव बघा.
चल टाकते, उठून बस ना.
सॉरी, मैं भी तुम बच्ची
तिथलं लावून आहे ना,
श्रेया.
तो क्या हम फिर से
यात टाकते
श्रेया.
खेलें? हाँ, क्यों नहीं?
काढता येईल ती, जवळच काढता येईल ती, काही पक्की शिलाई नाही.
तुम्हें कभी अच्छी है।
काकू.
इजी, शायद मॉम काम पे जा सकती है।
कवर
शिव.
हाँ, डैड भी, अगर
शिव शिव.
जुना ड्रेस कुठे आहे?
वो चाहे तो।
तिचा जुना नाही, ती आता
क्यों ना तुम
बाबा.
झालंय तिचं, तिचं आहे.
और मैं पॉटी को संभालती हूँ।
आता हिला पीटीचं पण घ्यावं
नहीं,
हाय करा.
लागेल वाटतं.
नहीं, मुझे सचमुच चलेगा।
नाही नाही, अशी ना पाहिजे.
नहीं, मुझे भी सचमुच चलेगा।
लागल.
अब किसी को तो काम पर जाना होगा।
हा? बोला काहीतरी डॅडी.
अब हम क्या करेंगे? क्यों ना छुट्टी का दिन हो।
तुम्ही असं काय देताय दुकानवाले? मागं डायरेक्ट लावेल वाला पाहिजे ना
हा?
ये सो गई है।
मागे.
वाह, शायद सिंक फिर से खराब हो गया। ओ, तो क्या मैं समझाऊं?
या कबर बसवायला या आमच्या लाडक्या नातीत व शाळेत जाणार आहे. ही तिची सेवा चालली.
मी इथं स्टॅपलर लावू का?
नाही.
स्टेपलर नको लावू,
हे लावू का फक्त?
नाही कट करायचे मला ते. हे बघ, ते कसे कट केलेले आहेत. आता काय करायचं?
के इस एपिसोड का नाम है
आले आले.
हे शिव.
हम दोनों रेस लगाते हैं, जिसका झंडा पहले ऊपर लगेगा वो
एवढा अभ्यास कसं काय
अरे सॉरी, तो ग्रॅमर आहे तिला.
जीती। रेडी, चलो।
बालभारती तर चार आहेत, बालभारती तर चार आहेत बुक्स.
रुको, मैं सामान लाती हूँ। बिंगो हमारी प्रैक्टिस
ग्रॅमर आहे तिला. आई.
पण आहे, एवढा लोड कसं काय करल?
आई.
नाही नाही, हे
मला कुठे
आई, हाय कर.
प्रेमबाई?
पैकिंग हो गया।
तो तुमच्या जवळ.
रेडी स्टेडी गो। रुको, मैं म्यूजिक बॉक्स भूल गई।
कसं काय मला पण नाही समजत.
बिंगो बस हुआ, मैं
हे नाही शाळेचं नाही,
श्रेया.
जा रही हूँ।
नाही नाही, हे मी करते, मला
काय फंडाची पावती,
लक्ष लेखन यंत्र आपलं फंडाची पावती कुठे होती?
फंडाची.
ते स्कूलमध्ये मॅडम ज्या ऍक्टिव्हिटी सांगाल ना त्याच वेळेस करायची, असं फालतू खेळत नाही बसायचं.
किती होते?
काय करणार काय तू?
1, 2,
तर गाईस, तुम्ही बघू शकता काकू आणि शिवण्याची भांडणं चालू आहे.
4, हे छोटे आहे ना?
काही पण घेत काही पण वेस्ट करत बसतात.
2, 3,
काकू,
6.
हा काय
समथिंग इंस्ट्रक्शन, काहीतरी बोल.
काय बोलू आता? आता खूप बिझी सध्या, पोरं मुलींचे बुक्सचे कवर लावायला चाललं काम, वेळ नाही आता सध्या.
1, 2,
हिचे पण मोठीचे पण कवर लावायचे.
आताशी कुठली ती?
हा हा, ऍडमिशन घ्यायला जायचंय अजून शिवचा.
आताशी कुठली?
आज शिवचं ऍडमिशन झालं का मग शिवला उद्या स्कूलला पाठवायचं. आणि मी हा व्लॉग पूर्ण उद्या म्हणजे आज कंटिन्यू नाही करणार, पूर्ण कंप्लीट नाही करणार, उद्या कंप्लीट करल आणि मग तो उद्या टाकेल मग व्लॉग. म्हणजे उद्या शिवचं पण दाखवल थोडंफार, उद्या शिव स्कूलला जाईल ना ते पण दाखवल.
ओके. हा हा.
असं करेल. त्यांना बालभारतीचीच बघ ना, ते बालभारतीचे पार्ट किती आहे? 4 पार्ट मध्ये बघ. म्हणजे हा पार्ट 1 आहे, हा पार्ट 1 आहे, पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4, 4 पार्ट्स आहेत बालभारतीचे. बघ ना इतकं बापरे, फर्स्ट स्टँडर्डला इतकं आतापासून ग्रामर म्हणू नको काय म्हणू नको, बापरे बघ ना किती बालभारतीचे 4 पार्ट आहेत.
बापरे, गेली शिव. शिव गेली, शिव गेली आता.
हा एक तर लॉकडाऊन मध्ये LKG केलेली नाही आणि आता UKG, आता डायरेक्ट फर्स्ट स्टँडर्ड.
बारीक धागा आहे ना आपल्याकडं?
कसला
आई हाय कर, आई हाय कर,
नाही, कैची झाले तेड कापायचं बारीक मशीनचा.
कसा बारीक आहे मशीनचा?
बाबा हाय करा.
हाय, या आटकाभर बसवायला या. आमची नात शाळेत जाणार आहे. फर्स्ट KG मध्ये, फर्स्ट ना, हा फर्स्ट मध्ये आमची नात शाळेत जाणार आहे.
हा हा.
उद्या त्याचं उद्घाटन करून शाळेचं मग एंट्री करणार आहे, है ना बाई? हा बघा आमची नात बघा किती सुंदर डोकं घेऊन बसलेली आहे, मर्यादा अंगात आलेली आहे.
डोकं आंघोळ नाही केली तिने.
शिव ए पारोशे.
काय कच्चा
हा कोणता धागा?
nashik बाबा हाय करा.
हाय.
बरे का तुम्ही?
कच्चा धागा आहे.
मज्जा येते का? करमता का इथं?
हे बघ दिदू,
आणि नाही नाही करमत ना?
म्हणजे धाग्याने कापणार आहे का तुम्ही?
नाही करमत काकू. काकू बाबाला.
बाबांची न्यू ट्रिक, धाग्याने कापताय बाबा.
कैची जी कमी पडली.
कैची नाही म्हणजे ते टेढं मेढं कापलं जातं. नाही बघ ना ग, अगं कापलं बघ धाग्याने बाबांनी.
वाव,
हा ना
अजून एक बाबा.
अजून एक, अजून एक.
झलक दिखला जा.
युट्यूबला.
नीट दाखव, नीट दाखव, थांब. असा धागा घ्यायचा आणि तो या हे बंडलचं असं फोल्ड करायचा आणि हा जो आहे तो आपल्या पायात दाबायचा आणि हा जो पेपर आहे या पेपरच्या खाली असा धागा लावायचा आणि असा पेपर फोल्ड करायचा.
बाबांची
फोल्ड केल्यानंतर तो धाग्याला अंगठ्याने याच्यानं टाईट धरायचा, असा असा टाईट धरायचा आणि इकडे हे धरायचं, हे धरून असं करायचं.
अरे काय
अरे बघा कागद कसा.
शिव शिवकडे बघ.
त्याला काय हसू येतंय?
हाच.
बंद कर याचा मोबाईल श्रुती, बंद कर. अय, बंद कर ना.
ए बंद नसतं करत, कोण सांगितलं तुला?
6 मिनिटाची व्हिडिओ.
तो थोडासा जायला पाहिजे ना, थोडासा मोठा, मग उद्याचा मग स्कूलचा वेगळा करता येईल.
पागल तू मोबाईल हलू राहिली, हलू राहिली तू मोबाईल बघ किती असं धरलं मग मी केव्हा तेच म्हणते ना मग तुम्हाला.
ए हलती आहे, हलू नको मग श्रुती, स्टेबल धर मोबाईल. सर हे कोणी काढलं? इकडचं कोणी काढलं? हे जुनी का? आता हे जुने बघ,
बाबा मी करू?
नाही बेटा, तुला नाही जमणार.
जमणार.
तू थोडी मोठी झाली का मग कर.
हे बघ, माझा पेपर आला, मी करणार.
थांब.
इझी जातात आता, इझी जातात.
बघ, मी लिफ्ट बनवणार आहे.
काय बनवलं दाखव, नीट दाखव.
हे बघ लिफ्ट. आता कमेंट मध्ये बता.
काकू.
तयारी आहे सगळी. श्रेया तुला येतात लावता बरं का, तुझे तू लावून घे.
आई, हे बघ.
काकू.
हा
चांगला का?
लिफ्ट काढ.
तर तयारी चालू आहे आणि हे बघा, बघू शकता अशी प्रकारे आमच्या बाबा आणि काकूनी बुक तयार केली आहे. बघ.
किती पुस्तक राहिले?
चित्रकलाची जुनी वही आहे.
हा, जुनी आहे.
हे अलग आहे.
आता पहिलीला टाकलं नाही हिला?
हा, आता फर्स्ट स्टँडर्डला गेली ती.
ए शिव फर्स्टला.
ए, असं नाही करायचं. असं करता का?
किती राहिलेले?
आता ती
नाही नाही नाही, असं असं हे असं एकच आहे, दोनच आहेत
खरं सांगू तर आम्हाला सध्या समजत नाही बोलायचं काय.
नाही, संपलं.
झालं.
ते, एक आहे ना,
नाही, ते जुनं आहे मागच्या वर्षी.
ते जुनी वही आहे ती.
ती एक आहे आणि तिकडं ते ड्रॉइंगची वाटतं ना, ते नवीन आहे ना?
मग एकच कापायचं. हा, ते अलग कापायचं, ते अलग आहे.
हा, ते अलग वाटतं. हा, ते अलग आहे.
ए क्रेयॉन.
ती बघू शिवन्या. हे माझे पप्पा, हे डॅडी. डोळे, डॅडीचे डोळे.
माझं तर लय भारी आला भाऊ. डोळे मग चांगले सारखे दिसतात ना.
हा, सूर्यासारखे थोडे.
काय मला नाही वाटत माझ्या डोळे चालल्यासारखं. ते ऑपरेशन झालं तेव्हापासून असं झालं.
ऑपरेशन झाल्यापासून थोडस म्हणजे व्हिडिओ मध्ये वाटतं असं,
हे चांगलं आहे ना.
नाही, असं पण हे वाटतं काय शाला लय रागड बघतो बरं का माझं.
नॅचरली नाही वाटत. रागात.
झालं का? हे आलं बंद ठेवते.
ते नंतर
पुस्तक आहे का?
आम्ही सकाळी सकाळीच लागलोय कवर लावायला.
मित्रांनो, सकाळचा टाईम आहे आणि माझे पप्पा सकाळी 5 वाजता उठतात, म्हणजे माझे वडील. आणि सकाळचं रुटीन लई मस्त असतो त्यांचं. तुम्ही बघा आता काय त्यांचं खरं रुटीन बघा. सकाळ सकाळी त्यांचं काम बघा. काय करताय डॅडी? कसली शिलाई चालू आहे? अरे ते सांगू नका, आम्हाला माहिती आहे. हे बघा त्यांचं सकाळी सकाळी त्यांचे गाणे असतात, सारेगामा पा कारवा, मस्त मेलडी सॉन्ग असतात त्यांचे. ते मेलडी सॉन्ग ऐकत असतात सकाळी सकाळी. होय. माझी <laughs> आईने ते गवती चहा, हा गवती चहा कोणाला कोणाला माहिती आहे. हां हां, हा गवती चहा आम्ही, हां काय काय डॅडी उपयोग काय त्याचा?
सर्दी खोकला त्याच्यावर जातो. चहामध्ये टाकल्यावरती सर्दी खोकला त्याच्यानं जातो. सर्दी ज्याला झालेली असेल त्याने सर्दी चहामध्ये टाकून स्वाद येतो, चहाचा टेस्ट लागते चहा. आणि लहान मुलांना बी पाहिजे थोडंसं काढा करून तरी चांगला असतो.
बघा किती फायदे आहे बघा त्याचे. आणि हे आमच्या गार्डनमधलं आहे बरं का, तुम्हाला गार्डन पण दाखवतो.
वडिलांचं काम बघा, ते ते रिटायर झाल्यानंतर हे सगळे त्यांची कामं बरं काय, दिवसभर काय ना काय काय ना काय चालू असतं. हा स्पेशल त्यांचा कामाचा यो रूम. गार्डन आहे बघा, हे कढीपत्ताचं झाड. हे झाड कोणाला माहिती असेल सांगा, कारण हे ते आता भातामध्ये टाकतात आणि सुगंध मस्त येतो त्या भाताचा, म्हणजे टेस्ट भारी लागते. हे जास्वंद आहे, हे गुलाब आहे, तुम्हाला दिसत असेल गुलाब पण आलेलं आहे त्याला. हां, छान असं गुलाब आलं आहे. हे ॲलोवेरा आहे, ही तुळस आहे, हे तुळस, हे कुठली तुळस आहे डॅडी? कुठली तुळस आहे? काय ते पंढरपुरी तुळस. हे असे फुलाची झाडं आहे मस्त. हे बघा. हां, मी आता ते आम्ही ते दापोलीहून आणलेलं झाड आहे जास्वंदाचं, तो ते वडील हे मला आता मोठ्या गमल्यात लावून देणार आहे.
हो, हे दाखव.
हे कुठलं झाड आहे रे? हे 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 बघा गुलाब, किती मस्त आलेलं गुलाब.
जास्वंदीचं गुलाब, पिवळा गुलाब, जास्वंदीचं झाड, हा लाल गुलाब,
2 मिनटं. हा लाल गुलाब आहे. हे झाड माहिती आहे रे काय?
चमेली काहीतरी,
हां, झाडाची नावं माहीत नाही, पण आम्हाला फुलं भरपूर भेटतात. सकाळी सकाळी वडील देवपूजा करतात ना, त्यावेळेस त्यांना भरपूर फुलं भेटतात. हे पण झाड खूप छान आहे बरं का, त्याला खूप मस्त फुलं आहेत. सध्या फुलं नाही वाटतं. आहे आहे 2 मिनटं.
परत मोगरा,
हां, हे बघा, हा मोगरा आहे.
हा
हे सफेदा तुळस,
हां, पंढरपुरी तुळस.
पंढरपुरी तुळस.
हा मोगरा आहे, याला बी फुलं आहे बघा, मस्त अशी फुलं.
सदा आपलं हे
हे पण फुलाचं झाड आहे. हे फुल बघा किती मस्त आहे.
पुदिना,
हां, पुदिना लावला आहे. हे आम्ही लहानसं घरटं केलं आहे. वडील त्याच्यात दाणे वगैरे टाकत असतात, पाणी टाकतात हे चिमण्यासाठी. खूप चिमण्या असतात तिथं सकाळी सकाळी. हे लिंबाचं झाड पण लावलेलं आहे, छोटंसं झाड आहे.
मनी प्लांट,
हे मनी प्लांट आहे. मनी प्लांट बघा केवढा आला आहे, प्रमाणाच्या बाहेर मोठा आला आहे.
इकडे ब्रह्मकमळ दाखव, ब्रह्मकमळ
ब्रह्मकमळ पण आहे बरं का आमच्याकडे. आणि वर्षातून एकदा त्याला फुलं येतात आणि ते फुल रात्री 12 वाजता.
वर्षातून एकदा फुल येतं. रात्री 12 वाजता पूर्ण खुशबूच खुशबू होऊन जाते.
हां,
कमीत कमी अर्धा 6 इंचचा घेर असतो त्याला, 6 इंचाचा घेर असतो, असं एवढं मोठं फुल येतं ते.
बरं. हम्म, हम्म.
रात्री 12च्या टायमाला ते फुल येतं. 12 नंतर ते आस्ते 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 असं असं कमी होऊन जातं.
हम्म, हम्म.
आणि रात्री 12 वाजता आला का त्याची ज्याच्या घरात असन त्यांनी आपल्या त्या ब्रह्मकमळची पूजा करावी.
हम्म,
हे शुभ आहे, चांगलं आहे. घरात असा होते ब्रह्मकमळचं.
हम्म.
त्याचा काही एक पान बी आणलं ना, एक पत्ता बी मातीत गाळून दिला तर तरी येतं ते.
बरं बरं, छान.
हो, ठीक आहे.
हे डॅडी झाड कसले म्हटलं तुम्ही? हां
हे विलायचीचं झाड आहे ते.
हां का?
हा, भातामध्ये टाकला एक पत्ता असा तोडून, एक पत्ता असा तोडला आणि हा पत्ता त्या भातामध्ये टाकला.
हे कशात वापरतात? हम्म, हम्म. शिजवताना, भात शिजवताना.
दोन पत्ते 3 पत्ते भातामध्ये चाहे भाजीमध्ये कापायचे नाही, अख्खे पत्ते टाकायचे. त्याने खुशबू येते, दोंगा विलायची सारखं खुशबू आहे त्याला.
वा वा वा.
बिर्याणीमध्ये टाकलं चालतं.
हो. हे गुलाबाचं झाड बघा कसं मस्त गुलाब आलेलं आहे. जास्वंदाचे खूप प्रकार आहे आमच्याकडे तसे म्हटलं तर. जास्वंद
पिवळी गुलाबी आहे, गुलाबी कलरची आहे जास्वंदी, पिवळ्या कलरची आहे, आसमानी कलरची आहे, हे पांढऱ्या कलरची आहे, पांढऱ्या कलरची जास्वंदी आहे, हे लाल कलरची आहे.
आता ही हां हां.
हे सफेद साईबाबाचे याला तुळस वाहतो आपण, ती तुळस आहे. एक कढीपत्ता लावलेला आहे.
हम्म, हम्म. मामा म्हणजे माझे सासरे बुवा.
गुलाबाचं फुल
हां, काय करायचं त्याचं?
ते तोडून सण देवासमोर ठेवायचं,
दळासमोर ठेवायचं का? बरं बरं बरं, ठेवायचं ते, तोडायचं नाही आता तर.
कापायचं.
झाडांना भरपूर फुलं आहे आपल्या तरी.
हां
आता हे आमचं काम चालू आहे. या गमल्यामध्ये आम्ही ते जास्वंद लावणार आहे.
हां, जास्वंदीचं लावणार.
कुठे ते जास्वंद? ही बघ, हे जास्वंदाचं झाड आम्ही जे दापोलीहून आणलं होतं, खूप छान जास्वंद आहे त्याची, ते लावणार आहे आम्ही. तर यांना तुम्ही ओळखता ना, हे आमचे सासरे बुवा आणि सासूबाईंना बघितलं असेल तुम्ही. आता ते मदत करणार आहे आम्हाला. गमल्यात झाडं लावलाय माझ्या वडिलांना. हे ॲलोवेराचं झाड काढून आम्ही त्यामध्ये दुसरं ॲलोवेरा लावणार आहे. आणि इथं या गमल्यामध्ये जास्वंदाचं झाड.
याच्या
वडील आले फुल तयारीमध्ये.
आले आले म्हणा आले.
हां, तयारीमध्ये.
हो, इकडे बघा, व्हिडिओ बनवून राहिले.
ते कापायचं ना,
हां, त्याच्याने कापाय दोन, त्याच्याने कापावं लागेल मामा.
नाही नाही नाही
त्याच्याने निघणार ते कटर लागेल त्याला.
नाही.
कटर लागते हो त्याला. खाली जायला मला कंटाळा येऊ राहिला.
आणतो आणतो मी, 2 मिनिटं थांबा. ते थोडंसं हे करायला लागलं ना, खड्डा करून घ्या ना थोडंसं, माती कमी करून घ्या.
नाही नाही,
नाही, आतमध्ये टाकताना
करतो मी.
दिलं
चिखल झाल्यावर जास्त माती येणार ना. ते खत आणलं होतं ना आपण,
टाकले याच्यात.
थोडी माती कमी करून घ्या असं म्हणतो मी. आता त्यांना भरपूर माहिती आहे त्याबद्दलची, त्यामुळे आपण सांगून काही उपयोग नाही आहे. <laughs> ही सगळी झाडं त्यांनी लावलेली बरं काय.
काय काय म्हणताय?
हे nashik हून आलेत म्हणा, आमचे सासरे आहेत म्हणा, हे असे.
हां, असं बोलू का?
आमचे सासरे आहेत म्हणा.
हां.
nashik हून आले, आमच्या वडिलांचं बघतेत म्हणा, ते कसं लावते काय लावते, कसे झाड
कसे झाड लाव.
हां, कसे झाडे लावतात.
लावते, त्यांना पण
वडिलांना ऑफर आहे त्यांच्याकडून.
लावायचंय म्हणा.
आमच्या त्यांच्या काय टेरेसवर झाडं लावायला. हां, जायचं भाडं आणि दोन <laughs> एक महिन्याचा टूर देणार आहे <laughs> वडिलांना <laughs> nashikचा.
nashik
एक महिन्याचा टूर.
एक 3 दिवस मुश्किल काम.
पळायच्या मागं राहते नुसते पळायच्या मागं.
सगळं साधन सांगितलं का, सगळं साधनं यायला पाहिजे तरी माझ्यावरती करायला. आणि तुम्ही हालायलाच तयार नाही तिथून. हे करायचं या असं होतं, लावलं म्हणजे तुम्ही त्या झाडाला पाणी सुद्धा टाकत नाही.
मग नाही नाही, रोज पाणी सकाळी टाकतो.
नाही, नुसतं पाणी टाकून काय फायदा आहे का त्याचं? काहीतरी खात पाणी टाकावं लागतं त्याला,
खत टाकावं लागतं.
खत घ्यावं लागतं विकत.
खराब झालेली पानं काढून टाकायची.
हम्म.
हो, त्याच्यात माती भरून ठेवली परत.
हम्म.
माती कावर भरली त्याच्यात बाकी.
कशा ते काम येईल ना.
यांची थट्टा मश्करी बरं काय
हा.
चालू असते दिवसभर, काय ना काय काय ना काय त्यांचं.
शांत बसत नाही, काही ना काही करतच राहते.
हां, कोण कोण कोण?
काही ना काही कामं चालूच राहते त्यांचे.
हां, मग त्याशिवाय करमणार काय? रिटायरमेंट नंतर हाच विषय असतो की माणूस काय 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 करतो.
हा.
कामं केल्याशिवाय माणसाला करमत नाही. आता काय कामाला जातात का ते?
टाइमपास टाइमपास.
टाइमपास म्हणून काय ना काय पाहिजे, एक छंद, वडिलांचा छंद.
प्रत्येक माणसाचा एक छंद असतो झाड लावायचा, झाडाला पाणी टाकायचं.
छंद राहतो.
त्याच्यामुळं काय असतो, एकदा कधी झाड लावलं ते लेकरासारखी त्याला आठवण येते की बा या लेकराला आता या टायमाला दूध पाजायचं आहे, या टायमाला त्या झाडाला.
हो हो हो.
मग सकाळी उठायचं, सकाळी उठून त्या झाडाला पाणी द्यायचं. संध्याकाळी अजून पाणी जर दिवसभर सुकून जातं, सकाळी संध्याकाळी पाणी द्यावं लागतं. त्याला भूक लागलेला खाद द्यावं लागतं.
एवढं आहे.
जसं लहान लेकराला आपण सांभाळतो तसं झाडाला सांभाळायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
हो, झाड हे एक घरावरती लावलं म्हणजे असं सौंदर्य घराचं कसं दिसतं हे बघा. हवा शुद्ध राहते. हो, आपले मुलं बाळं खेळत राहते, मस्त फुलांचे सुगंध, मोगऱ्याचा सुगंध.
हो,
हो, गुलाबाचे झाडं दिसते, गुलाबाचे फुलं दिसते, चमेलीचे, मोगऱ्याचे, असे सगळे झाडं मस्तपैकी फुलं दिसते, पोरं खेळतात फुलासारखी इथं आपले टेरिसवरती.
बरोबर ना, बरोबर आहे. माझ्या वडिलांचं एक सांगतो तुम्हाला की वडील कधी गावी गेले ना तर रोज फोन करतात सकाळ संध्याकाळ, झाडांना पाणी टाकलं का नाही.
हो,
तर हे त्यांना बसलं आहे त्यांच्या डोक्यात की बाबा रोज सकाळ संध्याकाळ झाडांना पाणी टाकायचं असतं.
कारण की मी घरी गावाला जर गेलो ना तरी मला तरी सारखं त्या झाडांचे सकाळ संध्याकाळ आठवण येते, कारण सवय पडलेली असते माणसाला का बा सकाळी पाणी टाकायचं, संध्याकाळी पाणी टाकायचं, त्यांना झाडांना स्प्रे मारायचा, झाडांना स्प्रे मारून झाडांचे जे धूळ बसलेली असते ती सगळी निघून जाते.
हं. नाही, बरोबर आहे.
मी गाव कधी गेलो तर गावाला मला असं करमत नाही की बुवा मी इथं थांबू 2 दिवस, मला सारखं झाडांची आठवण येते. यांनी झाडाला पाणी टाकलं का नाही टाकलं, सारखा फोन करत राहतो.
मुलांसारखं जपतात बाबा.
हो, झाडांमध्ये जास्त जीव आहे माझा.
हो, एवढं आहे. हं.
जसं नातींना जीव लावतो तसं झाडांना बी जीव लावतो मी.
हो, बरोबर आहे. नातींवर खूप जीव आहे त्यांचा बरं का पहिल्यापासून.
काय आहे, नाती मला 5 नाती आहेत. पाचही नाती मला 5 नातू सारखा दिसतात ती. मोठी नाती आहे आता कॉलेजला आहे, दुसरी एक 10वी 11वीला आहे, तिसरी एक आहे 7वी 8वीला आहे. आता यावर्षी नवीन दोन्ही जातील, कोरोनामुळं त्यांना काय टाकता आलं नाही, त्याच्यामुळं आता यावर्षी दोघी जातील. उद्या एक आमची शिवबाई हे डान्सर एक नंबर आहे, ती डान्स सारखी करते, तिचा डान्स लय आवडतो.
<laughs> वाटलं ना डान्स लय आवडतं तिचं.
तुम्ही एकदा तिचं ती काय म्हणते
नक्की नक्की एक वेळेस आपण आहे ना त्याचा डान्सचा प्रोग्राम आपल्या टेरेसवर ठेवू, गार्डनमध्ये आपल्या.
ती कोणती चंद्राचा डान्स आहे ना, चंद्राचा डान्स, ती डान्स करते ती.
चंद्राचा डान्स. हा.
आणि 2 नंबर आमच्या पहिल्या थोरल्या मुलाची मुलगी बालगंधर्व मंदिरला जाऊन आली डान्ससाठी, डान्स करायला गंधर्व मंदिरला जाऊन आली, तिथं डान्स करून आली ती श्रुता म्हणून, श्रुता वाघ म्हणून.
डान्स शिकायला, डान्स करायला. हां, श्रुती वाघ म्हणजे माझ्या मोठ्या भावाची दुसरी मुलगी, मधली.
हा मुलगी. बर चला ठीक आहे, ठेवतो, bye bye,
चला आता मग thank you so much तुमचं आम्हाला एवढं ज्ञान दिल्याबद्दल.
thank you.
आणि आमचा तुमचा व्लॉग शेवट पण लोक बघतील. नक्की बघा तुम्ही लोकांनी सर्वांनी. हां, हा गार्डनचा.